नमस्कार, मी ऋतुजा कुलकर्णी. आपला RBN news मराठीमध्ये सहर्ष स्वागत.
जत तालुका ज्येष्ठ नागरिक संघ जत आयोजित ज्येष्ठ नागरिकांसाठी भव्य चालणे स्पर्धा वॉकिंग रेस संपन्न. जत तालुका ज्येष्ठ नागरिक संघ जत आयोजित भव्य ज्येष्ठ नागरिकांसाठी चालणे स्पर्धा वॉकिंग रेस बुधवार दिनांक 26 फेब्रुवारी 2025 रोजी सकाळी 7 वाजता घेण्यात आली. ही स्पर्धा जत वाचनालय जत ते अथणी रोडवरील श्री दत्त मंदिर आणि परत जत वाचनालय पर्यंत घेण्यात आली. यामध्ये ज्येष्ठ नागरिक स्त्री आणि पुरुष यांनी आपला सहभाग नोंदविला. वय वर्ष 60च्या पुढील सर्वांसाठी या स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते. या स्पर्धेत अनेक स्त्री पुरुषांनी आपला सहभाग नोंदविला. या स्पर्धेचे उद्घाटन जत तालुका ज्येष्ठ नागरिक संघाचे अध्यक्ष माननीय श्री यशवंतराव चव्हाण साहेब यांच्या शुभ हस्ते करण्यात आले. सर्व स्पर्धकांनी उत्साहात भाग घेऊन स्पर्धा अतिशय छान पद्धतीने पार पाडली. या स्पर्धेमध्ये पुरुष स्पर्धकांचे चार क्रमांक व महिलांचे चार असे विजेते निश्चित करण्यात आले. त्यांची नावे खालीलप्रमाणे: श्री आत्माराम गणपती बिसले, राहणार जत, प्रथम क्रमांक. अमोल आप्पा हुलेनवर, राहणार जत, द्वितीय क्रमांक. आबासो चन्नाप्पा करोली, जत, तृतीय क्रमांक. शांताराम सुखदेव साळे, जत, चतुर्थ क्रमांक. महिला स्पर्धक शशिकला सिद्धाप्पा पट्टणशेट्टी, जत, प्रथम क्रमांक. शारदा शिवाजी बिसले, जत, द्वितीय क्रमांक. सावित्री बसवराज पट्टणशेट्टी, जत, तृतीय क्रमांक. शालन अशोक पवार, जत, चतुर्थ क्रमांक. वरील विजेत्यांना दिनांक 1 मार्च 2025च्या मासिक मीटिंगमध्ये आकर्षक रोख बक्षिसे आणि सन्मानचिन्ह प्रमाणपत्र देऊन गौरवण्यात येणार आहे. या स्पर्धेसाठी अनेक प्रायोजकांनी आपले बक्षिसे देऊन संघास सहकार्य केले. यामध्ये श्री राजेंद्र आरळी व श्री प्रकाश बंडगर, मल्लिकार्जुन आरळी, यशवंतराव चव्हाण, आबासाहेब कापसे, श्रद्धा शिंदे, बाबुराव ऐनापुरे, दिलीप सिंह डफळे यांनी या स्पर्धेसाठी प्रायोजकता स्वीकारली होती. याबद्दल अध्यक्षांनी या सर्वांचे आभार व्यक्त केले. ही स्पर्धा पार पाडण्यासाठी धनंजय काटे sir, Shri Aryam Kulkarni sir, Sachin Chavan sir, Shaikh sir, मुख्याध्यापक दत्त माध्यमिक विद्यालय जत, स्वप्नील सुर्वे, पोलीस टाइम्सचे प्रभाकर गायकवाड, RBN न्यूजचे उपसंपादक ऋग्वेद कुलकर्णी, सौ श्रद्धा शिंदे मॅडम, SRVM मधील NCCचे विद्यार्थी, जत आरोग्य विभाग व वाहतूक नियंत्रण पोलीस जत यांनी विशेष सहकार्य केले.
या कार्यक्रमाचे आयोजन करण्यासाठी जत तालुका ज्येष्ठ नागरिक संघाचे अध्यक्ष माननीय श्री यशवंतराव चव्हाण साहेब, सचिव श्री सुधीर चव्हाण, ऋग्वेद कुलकर्णी, सौ श्रद्धा शिंदे मॅडम, सौ सिंधुताई माळी, श्री शंकरराव चव्हाण, श्री कापसे, श्री वैद्य सर यांनी खूप मोठे परिश्रम घेतले. या कार्यक्रमासाठी जत तालुका ज्येष्ठ नागरिक संघाचे पदाधिकारी आणि सदस्य, सभासद उपस्थित होते. अध्यक्षांच्या परवानगीने श्री काटे सर यांनी या स्पर्धेचे बक्षीस वितरण 1 मार्च रोजी होणाऱ्या मासिक सभेमध्ये प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते वितरण करण्याचे जाहीर केले. या कार्यक्रमाचे सूत्रसंचलन व आभार श्री यशवंतराव चव्हाण साहेब यांनी मानले. कार्यक्रम समाप्तीनंतर जत मेडिकलचे रवींद्र ऐनापुरे यांनी चहापानाची सोय केली होती. चहापानानंतर कार्यक्रमाची सांगता करण्यात आली.
फार चांगल्या पद्धतीनं केला आणि त्यामध्ये तुमचे सर्व टीम, आज काटे सर आणि त्यांचे सर्व अ?
चव्हाण sir. Chavan sir.
Kate sir, Chavan sir, Shaikh sir.
Shaikh sir. Swapnil.
आणि कुलकर्णी सर.
स्वप्नील.
कोकणे सर.
स्वप्नील, स्वप्नील.
स्वप्नील सर. एवढ्याने आज नियोजन छान पद्धतीने केले, त्याबद्दल मी संघटनेच्या वतीनं त्यांचा खूप खूप आभार आहे. आणि तसेच या ठिकाणी रवी ऐनापुरे सालाबाद प्रमाणे यावर्षी देखील ज्येष्ठांना चहा आणि बिस्किट ठेवलेले होते, त्यांचाही संघटनेच्या वतीनं खूप खूप आभार मानतो. असेच संघटनेत सहभाग वाढवावा ही मी सगळ्यांना आवाहन करतो. आणि तसेच या ठिकाणी पोलीस प्रशासन आज सकाळी 6 वाजता या ठिकाणी उपस्थित राहून स्पर्धेचं नियोजन आणि काटेकोर पद्धतीनं ते वाहनांचं नियोजन हे सर्व चांगल्या पद्धतीनं पार पडल्याबद्दल त्यांच्या प्रशासकीय सर्व टीमचं मी आभार व्यक्त करतो. तसेच या ठिकाणी जत तालुका आरोग्य विभागानं त्या ठिकाणी सकाळी 6 वाजता अँब्युलन्स पुरवून आज या ठिकाणी सहकार्य केले ज्येष्ठ नागरिक संघटनेला. मी चौगुले त्यांचा पण मी खूप खूप आभार व्यक्त करतो. सर्वांनी ज्येष्ठ नागरिक संघटनेला चांगल्या पद्धतीनं सहकार्य दिल्याबद्दल या ठिकाणी मी सर्व आयोजकांचा, उपस्थितांचा, सर्वांचा आभार व्यक्त करतो. आणि या ठिकाणी विशेष म्हणजे पत्रकार RBN news आणि आणि पोलीस टाइम्स यांनीही या ठिकाणी उपस्थित राहून सकाळी 6 वाजता या नियोजनाचा सर्व त्यांनी शूटिंग केली, त्यांच्याबद्दल त्याचा देखील संघटनेच्या वतीनं खूप खूप अभिनंदन करतो.
पोलीस टाइम्स.
आणि सर्वांना विजेत्या स्पर्धेत जे विजेते पुरुष स्पर्धक आहेत, जे 1 ते 4 नंबर आलेले आहेत, त्यांचा मी संघटनेच्या वतीनं या ठिकाणी अभिनंदन करतो. आणि महिला 1 ते 4 जे स्पर्धक आलेले आहेत त्यांचा देखील खूप खूप मी अभिनंदन करतो. तसेच या सर्व विजेता स्पर्धक 1 तारखेला 4 वाजता ज्येष्ठ नागरिक भवन, विद्यानगर, जत या ठिकाणी, विद्यानगर ओपन पीस मध्ये आपला ज्येष्ठ नागरिक भवन आहे, त्या ठिकाणी बरोबर 4 वाजता हजर राहायचं आहे. प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते त्यांचे बक्षीस काय असेल, सर्टिफिकेट काय असेल ते सर्व आम्ही त्या ठिकाणी वितरण करू. सर्वांनी त्या ठिकाणी उपस्थित राहावी ही माझी विनंती. आणि तसेच जे आयोजन केलेले आहेत, काटे सरांना मी विनंती करतो, काटे सर, आपली टीम 1 तारखेला, काटे सर, 1 तारखेला आपण सर्व टीम ज्येष्ठ नागरिक भवन मध्ये 5 वाजता उपस्थित राहायचं आहे, ही विनंती. सर्वांचं मी आभार व्यक्त करतो, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. आणि
कार्यक्रम आहे, त्या संदर्भामध्ये 1 तारखेला बक्षीस वितरण जत तालुका ज्येष्ठ नागरिक संघटना जत यांच्या कार्यालयामध्ये होईल. त्यामध्ये क्रमांक आलेल्यांना प्रत्यक्ष फोनवरून संपर्क साधून आपणांना कळवण्यात येईल. त्यामध्ये महिलांच्या मध्ये पहिले पाच क्रमांक, पुरुष आहेत, पुरुषांच्या मध्ये पहिले पाच क्रमांक आले आहेत. आकाराम बिसले, अशोक फुलेनवार, आप्पासाहेब करोळे, शांताराम साळे आणि श्रीशैल मोदी यांचे क्रमांक आलेले आहेत. तरी बाकीच्यांनी येऊन स्पर्धेच्या दिवशी, बक्षीस वितरणाच्या दिवशी हजर होऊन त्यांचं अभिनंदन करावं असं मी जत तालुका ज्येष्ठ नागरिक संघटनेच्या वतीनं आपणा सर्वांना आवाहन करतोय. त्याचबरोबर या ठिकाणी महिलांच्याही स्पर्धा पार पाडण्यात आल्या, त्यामध्ये देखील आपण नंबर काढलेले आहेत. तर त्यामध्ये आपण 4 नंबर काढणार होतो. शशिकला पट्टणशेट्टी या प्रथम आलेल्या आहेत. शारदा भिसले या द्वितीय आलेल्या आहेत. सावित्री पट्टणशेट्टी तृतीय, शालन पवार या चतुर्थ क्रमांकावर आहेत. तर या सर्व विजेत्या खेळाडूंचं ज्येष्ठ नागरिक संघटनेच्या वतीनं आणि इथं उपस्थित असणाऱ्या सर्व नागरिकांच्या वतीनं हार्दिक हार्दिक अभिनंदन. आणि यांनी सर्वांनी 1 तारखेला संध्याकाळी 5 वाजता कार्यक्रम, 4 वाजता कार्यक्रम चालू होईल. तर आपल्या कार्यालयामध्ये सर्वांनी उपस्थित राहावं. त्या ठिकाणी त्यांना त्यांचं रोख बक्षीस, शिल्ड, प्रमाणपत्र जे काय आहे ते प्रदान करण्यात येईल. तरी याची सर्वांनी नोंद घ्यावी. धन्यवाद.
भव्य स्पर्धा ज्या आयोजित केलेल्या आहेत, हे सालाबादप्रमाणे दरवर्षी स्पर्धा घेतल्या जातात आणि या मैदानात किंवा पुरुषांना एक त्यांच्यामध्ये असणारा जी सुप्त स्वरूपाची गुण आहे, त्यांच्यामध्ये असणारा जो एकंदरीत उत्साह आहे, त्या उत्साहाला ज्या पद्धतीने आपण गती देण्याचा प्रयत्न करताय, ते चांगल्या पद्धतीचे हे काम आहे. हे काम असंच सातत्याने टिकत राहावं आणि जास्तीत जास्त स्पर्धक कसे याच्यामध्ये सहभागी होतील, हेही आपण सर्वांनी प्रयत्न करून स्पर्धकांची संख्या वाढवूया.
संघटना यांच्यातर्फे वॉकिंग स्पर्धा घेण्यात आल्या. ह्यामध्ये बरेच स्पर्धकांनी सहभाग घेतला आणि खूप चांगल्या पद्धतीने ह्या स्पर्धा पार पडल्या. व आपल्या बरे वर्षानुवर्षे ही स्पर्धा चालू आहे, त्या सगळ्या स्पर्धकांनी असा सहभाग घ्यावा आणि जे विजेते झाले त्यांचे जत ज्येष्ठ नागरिक संघटनेतर्फे मी त्यांचे खूप खूप अभिनंदन करते.
ज्येष्ठ नागरिक संघातर्फे 2 वर्ष झालं ज्येष्ठ नागरिकांच्या स्पर्धा, चालण्याच्या स्पर्धा ठेवतात. प्रत्येक ज्येष्ठ नागरिक खूप हौसेनं भाग घेतात. गेले 2 वर्ष झाले मी भाग घेते. यावर्षी माझा दुसरा नंबर आलेला आहे. त्यामुळं खूप आनंद होतो.
बरं, ह्या मार्फत काय सांगायची इच्छा करता तुम्ही?
अशा स्पर्धा प्रत्येक वर्षी व्हाव्यात.
हां, आणि का भाग घेतला पाहिजे? हेल्थसाठी म्हणून असं ते सांगा.
त्यांची तंदुरुस्ती असावी.
तब्येत.
हां, त्यांची तब्येत चांगली असावी, तंदुरुस्ती असावी, यासाठी हे संघटना ह्या कार्यक्रम
त्याबद्दल मी या संघटनेचे आभारी आहे.
त्याबद्दल मी या संघटनेचे आभारी आहे.
RBN news मराठीला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा आणि शेजारील बेल आयकॉनला क्लिक करा. RBN news Marathi.